असं एकसारखं लागत नाही. आज दिनांक 22 जुलै 2024 रोजी देगलूर शहर व तालुक्यातील सबंध ओबीसी बांधव उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी. निवेदनाचं कारण म्हणजे अजनी तालुका बिलोली जिल्हा नांदेड या ठिकाणी न्हावी समाजाच्या आमच्या कार्यकर्त्यावर काही गावातील गावगुंडांनी हल्ला केलेला आहे. त्यांना खूप इजा झाले, 2 फ्रॅक्चर झाले पायात आणि हातात. त्यांना सरकारी दवाखान्यात ॲडमिट सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारचे ओबीसीवरचे हल्ले अनेक प्रकारचे होऊ लागलेले आहेत आणि हे अतिशय शोकांतिक आहे. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीवर गावोगावी अन्याय काही समाजाकडून होत आहे आणि हे यापुढे ओबीसी समाज हा कदापि सहन करणार नाही. प्रशासनाला यासंबंधी आम्हाला विनंती करावयाचा आहे की प्रशासनाने ताबडतोब ओबीसी आणि मराठा यामधील जो वाद निर्माण होत आहे हे विकोपाला न जाता कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी सरकारनं कठोर कार्य हाती घेतलं पाहिजे आणि शिवाय जो ओबीसीवर अन्याय होत आहे हे अन्याय मात्र दूर व्हावं आणि ओबीसीचं आरक्षण हे अबाधित राहावं यासाठी जो धडपड ओबीसी समाज करत आहे आणि यांच्यावरती धडपड हक्कासाठी करत असताना काही समाजाने आक्रमण करत आहेत आणि अपशब्द बोलत आहेत, शिव्या देत आहेत, रॉडनं मारत आहेत. हे अतिशय वाईट समस्या महाराष्ट्राच्या ओबीसीवरती आलेला आहे आणि म्हणून सरकारला या प्रसंगी विनंती करू इच्छितो की ओबीसी समाजाचं संरक्षण व्हावं आणि ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्यात आणि सरकारने कठोर कार्यवाही ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांच्यावर करावं, हे आमच्या देगलूर शहर व तालुक्यातील सबंध ओबीसी समाजाची मागणी आहे. या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहोत. तरी यापुढे जर सरकारनं स्टेप हाती घेतले नाही तर मात्र निश्चितच ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल. याचं सरकारनं पूर्ण होणारी जे काही हानी आहे ते सरकार याला जिम्मेदार असेल असं ओबीसी बांधवांचं म्हणणं आहे. धन्यवाद.
तर याच्यामध्ये आपल्या नेमक्या मागण्या काय काय आहेत?
आमचे नेमक्या मागण्या म्हणजे
झालेल्या हल्ल्यावर कठोर कारवाई.
हा, ओबीसी व मराठा यांच्यातील जो दरी वाढत आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये, हे सरकार दूर करावं. दुसरं आहे, गुन्ह्यास तपास योग्य पद्धतीनं व्हावं आणि त्यांना कठोर शिक्षा झालेली पाहिजे. जातीमध्ये या अंजनी या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी मात्र, त्यांचं नाव आहे भोसले निरीक्षक, हे मात्र ओबीसीचं निवेदन घेण्यासाठी किंवा नोंद अर्ज घेण्यासाठी टाळाटाळ केलेला आहे. तर त्यांना तात्काळ निलंबित व्हावं आणि ओबीसीचं कुठलंही म्हणणं तात्काळ पोलीस प्रशासनानं घ्यावं, असं आमची मागणी आहे. याच्यानंतर पीडित व ज्या कुटुंबियावर हल्ला झालेला आहे, या कुटुंबियांना संरक्षण देण्यात यावं, हे सुद्धा आमची मागणी आहे. तसंच ओबीसी समाजावर जो वारंवार होत असलेला अन्याय आणि हे कायमस्वरूपी थांबवणे आणि प्रशासनानं कठोर अशी कार्यवाही करावी, असे आमचे संबंधित मागणी आहेत.